मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. त्यांच्या समवेत आज महायुतीचे खरं तर एक ज्येष्ठ नेते या ठिकाणी भाऊसाहेब भोईरे. भाऊसाहेब, आप्पा बारणे आज उमेदवारी दाखल करताय, काय वाटतं विजयाचा विश्वास?
विजय हा निश्चितच आहे. त्याचं कारण निवडणूक ही श्रीरंग बारणेंपेक्षाही नरेंद्रजी मोदी आणि राहुल गांधीजी यांची निवडणूक आहे. त्यामुळं देशाचा विकास आणि या विकासाच्या माध्यमातून त्या केलेलं काम या सर्व माध्यमातून मोदींना मत देणार आहे, श्रीरंग नाही. त्यामुळं श्रीरंग बारणेंच्या माध्यमातून मोदींना जो हात दिला जाणार आहे देश पातळीवर, ते सर्व जनतेला ज्ञात आहे आणि चिंचवडची जनता ही सुज्ञ आहे, विचारपूर्वक मतदान करणारी आहे. त्यामुळं या ठिकाणी निश्चितपणे श्रीरंग बारणे किती मताधिक्य येणार यावर फक्त आमचा आता भर आहे.
मात्र 2019च्या निवडणुकीमध्ये तुमचे नेते अजितदादा पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचा पराभव श्रीरंग अप्पा बारणेंनी केला होता. आता महायुती आहे, काय वाटतंय तुम्हाला? खरंच मनोमिलन झालंय का? सगळे कार्यकर्ते तुम्ही एक दिलाने काम करताय?
राजकीय घडामोडी घडत असतात. आजचा शत्रू उद्याचा मित्र असतो, उद्याचा मित्र आजचा शत्रू असतो, असं काही नसतं. ते काय पार्थदादा किंवा श्रीरंग बारणेंची निवडणूक नाही, ही निवडणूक देश पातळीवर आहे आणि लोकसभेचा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पूर्वी काय झालं, मग आज अजितदादा आमचे सुद्धा भारतीय जनता पक्षाचंच काम करतात ना, त्यामुळे तो मुद्दा नाही. तिकडे आमच्या सुनेत्रा वहिनी उभी आहेत, त्यामुळे निश्चित असं काही नसतं राजकारणामध्ये. अशा घडामोडी घडत असतात सातत्यानं. लोक जागृत असतात. लोक निवडणूक ही देशाच्या पातळीवर असल्या कारणानं व्यक्तिदोष किंवा व्यक्ती काय असेल, कुणाचा वादविवाद असेल किंवा असं काही नसतं.
दोन्ही स्थानिक आहेत, तुम्ही स्थानिक आहात, काय वाटतं चिंचवड क्लब पिंपरी चिंचवड कोणाला जास्त मताधिक्य मिळेल?
हे बघा, शेवटी शिवसेनेला तरी स्वतःचा उमेदवार कुठे भेटला, आमचाच पक्षाचा घ्यावा लागला ना, म्हणजे आमची ताकद जास्त, त्यामुळं ते गेलेत ना, लोक कुठे गेलेत त्यांच्याबरोबर? आम्ही गेलो का? आम्ही आहेत नाही तर हे काय इथं राजेंद्र जगताप आहेत, अतुल शितोळे, आम्ही सर्व जागेवरच आहे. आमची ताकद एक व्यक्ती गेलेला आहे, ती गेली. आम्हाला आनंद काय आहे की तिकडे सुद्धा आमचीच गरज आहे. म्हणजे शिवसेनेला सुद्धा आमचे उद्धव साहेबांना देखील आमचीच गरज भासली, त्यामुळे आमचा उमेदवार घेतला. त्यामुळे त्यांचं अभिनंदन की आमच्या एका कार्यकर्त्याला तुम्ही न्याय दिला, पण आता मतदार आमच्या पक्षाला न्याय दिला.
भाऊसाहेब, तुम्ही निवडणूक लढणार होता लोकसभेची, खरं तर तुम्ही आता प्रचारात आहात, आप्पांचा विजय कितपत वाटतो?
100%, 101%, सॉरी, 101% विजय. आम्ही जीवाचं रान करू, आम्ही उमेदवार आहे असं समजून काम करू. शेवटी आम्हाला अजितदादांना उत्तर द्यायचं आहे. भविष्यामध्ये विधानसभा आहे, महानगरपालिका आहे, आम्ही आमचा तो आत्ताच जर गमावलं तर लोकांसमोर आम्ही काय जाणार? आता आम्ही वेगळं काय करू शकतच नाही.
ही निवडणूक नसून देश पातळीची निवडणूक आहे, त्यामुळं उमेदवार कोण यापेक्षा देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करायचं आहे. त्यामुळेच या ठिकाणी आप्पा बारणे यांचा विजय होईल आणि आम्ही सर्व जे कार्यकर्ते आहोत ते एक दिलाने आप्पा बारणे यांचं या ठिकाणी नरेंद्र मोदी यांना विजय करण्यासाठी काम करणार आहोत, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी भाऊसाहेब भोईर यांनी दिलेल्या आहेत. कॅमेरामॅन भानुदास शिवराज, मी atulpardeshi, आपलाआवाज, मावळ, चिंचवड.